केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला दिलंय. त्यामुळे इथून पुढे अजित पवार गट हाच राष्ट्रवादी काँग्रेसचा अधिकृत गट मानला जाणार आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे अजित पवार गटानं एक प्रकारे शरद पवारांना अध्यक्षपदावरून दूर केलंय. कारण निवडणूक आयोगासमोरील सुनावणीतही अजित पवार गटाकडून अशाच प्रकारचा युक्तिवाद केला जात होता. त्यानुसार शरद पवारांच्या हातून पक्षाचं नाव आणि चिन्ह निसटलंय. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हा फूट पडली होती तेव्हा काही तासांनी शरद पवारांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली होती. पक्षांतर्गत फूट पडणं माझ्यासाठी नवीन नाही, आता लोकांमध्ये जावं लागेल असं शरद पवारांनी ठणकावून सांगितलं होतं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचा आश्वासक चेहरा कोण असा प्रश्न विचारला असता त्र्याऐंशी वर्षीय शरद पवारांनी चेहऱ्यावर स्मितहास्य आणत हात वर करत स्वतः शरद पवार असं उत्तर दिलं होतं. यातून शरद पवारांच्या लढाऊ वृत्तीचं दर्शन झालं. आता सगळा पक्ष आणि चिन्ह अजित पवारांच्या ताब्यात गेलंय. पण पक्ष फुटणं किंवा पक्षावर एखाद्या नेत्यानं दावा सांगणं हे शरद पवारांसाठी खरंच नवीन नाहीये. कारण वीस वर्षांपूर्वी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशाच प्रकारचा वाद निर्माण झाला होता. दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सहसंस्थापक p a sangma यांनी स्वतःला अध्यक्ष घोषित करत पक्ष आणि चिन्हावर दावा सांगितला होता. त्यांनी शरद पवारांची अध्यक्षपदावरून हकालपट्टी केली होती. पण शरद पवारांनी राजकारणातल्या चाणक्य मीच आहे हे दाखवून देत संगमा यांना चितपट केलं होतं. वीस वर्षांपूर्वी जिंकलेली बाजी शरद पवार आज आपल्या पुतण्याच्या हातून हरले. पण त्यावेळी नेमकं काय घडलं होतं? p a sangma यांनी पक्षावर दावा का केला होता? निवडणूक आयोगासमोरील लढाई शरद पवारांनी नेमकी कशी जिंकली? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर एकोणीसशे नव्वदचं दशक हे भारतीय राजकारणासाठी प्रचंड घडामोडींचं ठरलं होतं. भाजपचे तत्कालीन नेते लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा काढणं, त्यानंतर बाबरी मशीद पडणं, मुंबईत बॉम्बस्फोट होणं, राजीव गांधींची हत्या, काँग्रेसच्या अध्यक्षपदी सीताराम केसरींची निवड, पी व्ही नरसिंहराव सरकारची ढासळती विश्वासार्हता आणि इटालियन वंशाच्या सोनिया गांधी यांचा भारतीय राजकारणातला उदय याच काळात झाला होता. सोनिया गांधींकडे काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आल्यानंतर त्यांचं विदेशी असणं काँग्रेसमधल्याच अनेक नेत्यांना पचलं नव्हतं. त्यांच्या विदेशी जन्माच्या मुद्द्यावरून पक्षातच दबक्या आवाजात चर्चा केली जात होती. या सगळ्या घडामोडींचा उद्रेक झाला पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णवला. या दिवशी दिल्लीत काँग्रेस कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी स्वतः सोनिया गांधींनी त्यांच्या विदेशी असण्याच्या मुद्द्याला हात घातला आणि त्यांनी या मुद्द्यावर कार्यकारिणीतल्या नेत्यांना आपली भूमिका विचारली. सगळ्यात आधी अर्जुन सिंहांनी सोनिया गांधींवर निष्ठा व्यक्त करत त्यांच्या पंतप्रधान पदाला पाठिंबा दर्शवला. त्यापाठोपाठ ए के अँटनी, अंबिका सोनी, गुलाम नबी आझाद यांनीही तशीच भूमिका मांडली. पण त्यानंतर सोनिया गांधींचे तेव्हाचे विश्वासू p a sangma यांनी सोनिया गांधींच्या विदेशी असण्याचा मुद्दा विरोधकांकडून उचलला जाणारच, त्याला आपण कसं मोडून काढायचं याचा विचार करायला हवा अशी भूमिका मांडली.
संगमा यांच्या पाठोपाठ तारिक अनवर यांनीही तशीच भूमिका घेतली. पुढे शरद पवारांनीही या भूमिकेचं समर्थन केलं. दिल्लीतल्या या बैठकीनंतर शरद पवार पुण्यात येईपर्यंत पक्षाकडून शरद पवार, तारिक अनवर आणि p a sangma यांचं पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबन करण्यात आलं. या कारवाईनंतर एका महिन्याच्या आत म्हणजेच दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवार, p a sangma आणि तारिक अनवर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेसला घड्याळ चिन्ह दिलं होतं. या नव्या पक्षाच्या अध्यक्षपदाची सूत्र शरद पवारांच्या हाती आली होती. पक्षाचं सगळं काही सुरळीत चालू होतं. राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत कोणत्याच पक्षाला बहुमत मिळवता आलं नाही. या निवडणुकीत काँग्रेसला पंच्याहत्तर, शिवसेनेला एकोणसत्तर, राष्ट्रवादीला अठ्ठावन्न, भाजपला छप्पन्न आणि इतर पक्षांना तीस जागा मिळाल्या होत्या. कोणत्याच पक्षाला बहुमत मिळालं नसल्यानं दुसऱ्या एखाद्या पक्षाला सोबत घेऊन सरकार स्थापन करणं आवश्यक होतं. अशा स्थितीत शरद पवारांनी काँग्रेसमधून काडीमोड घेऊन काही महिनेही उलटले नसताना पुन्हा एकदा काँग्रेसबरोबर आघाडी करून महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली. त्यावेळी काँग्रेसचे विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण काँग्रेसपासून बाजूला होऊन पुन्हा काँग्रेसबरोबरच हातमिळवणी करणं राष्ट्रवादीचे सहसंस्थापक p a sangma यांना अजिबात आवडलं नव्हतं. त्यांच्या मनात कुठेतरी नाराजीची भावना होती. पुढे दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीसाठी शरद पवारांनी देशपातळीवरही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला संगमा यांनी जोरदार विरोध करत टोकाची भूमिका घेतली. त्यांनी शरद पवारांची अध्यक्षपदावरून हकालपट्टी करत स्वतः अध्यक्ष असल्याची घोषणा केली. तसंच पक्षातील बहुतांशी आमदार आणि पदाधिकाऱ्यांचा आपल्याला पाठिंबा असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. त्याचसोबत p a sangma यांनी निवडणूक आयोगात धाव घेत राष्ट्रवादी पक्षावर आणि घड्याळ चिन्हावर दावा सांगितला. घड्याळ चिन्ह आपल्याला मिळालं नाही तर ते गोठवण्यात यावं असाही पर्याय त्यांनी निवडणूक आयोगाला सुचवला होता. शरद पवार विरुद्ध p a sangma हा वाद निवडणूक आयोगात पोहोचल्यानंतर यावर सुनावणी पार पडली. यात शरद पवारांनी पक्षाचे बहुसंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्याकडे असल्याचा दावा केला होता. तसंच पक्षातील सर्वाधिक आमदारही आपल्या मागे असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर निवडणूक आयोगानं दोन्ही गटाला अधिकृत कागदपत्र आणि प्रतिज्ञापत्र सादर करण्यास सांगितलं. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभेत आठ आणि राज्यसभेत तीन खासदार होते. यातील लोकसभेच्या सात आणि राज्यसभेच्या दोन खासदारांनी शरद पवारांना पाठिंबा दिला होता. तसंच महाराष्ट्रातील सगळ्या म्हणजेच सत्तावन्न आमदारांनी शरद पवारांनाच समर्थन दिलं. दुसरीकडे संगमा यांना लोकसभा आणि राज्यसभेच्या प्रत्येकी एका खासदारानं पाठिंबा दिला होता. तसंच ईशान्येकडील राज्यात निवडून आलेल्या काही आमदारांनी मात्र संगमा यांना पाठिंबा दिला. तेव्हा देशभरात राष्ट्रवादीचे सहाशे सत्तावन्न प्रमुख सदस्य होते. यातील नव्वद टक्के सदस्यांचा पाठिंबा शरद पवारांना तर दहा टक्के सदस्यांचा पाठिंबा संगमा यांना होता. याच बहुमताच्या जोरावर शरद पवारांनी पक्षावर दावा केला. तसेच संगमा यांनी स्वतःला अध्यक्ष घोषित करणं आणि पक्षावर दावा करणं हे पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचा युक्तिवाद निवडणूक आयोगासमोर करण्यात आला. सगळे पुरावे आणि बहुमत विचारात घेऊन निवडणूक आयोगानं शरद पवारांच्या बाजूनं निकाल दिला.
वीस वर्षांपूर्वी पक्षांतर्गत झालेली ही बंडाळी मोडून काढण्यात शरद पवारांना यश आलं होतं. त्यानंतर संगमा यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. त्यांनी एन पी पी हा नवा पक्ष काढला. आज संगमा हयात नाहीत, पण त्यांचा मुलगा कॉनराड संगमा हे मेघालयचे मुख्यमंत्री आहेत. असो, तर आता ह्याच घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे शरद पवार आणि अजित पवार गटातील वादावर जेव्हा निवडणूक आयोगासमोर सुनावणी पार पडत होती तेव्हा अजित पवार गटाकडून याच प्रकरणाचा दाखला देत राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा केला जात होता. सर्वाधिक आमदार, पदाधिकारी आणि त्यांची प्रतिज्ञापत्र आपल्याकडेच असल्याचं अजित पवार गटाकडून सांगितलं जात होतं. वीस वर्षांपूर्वी शरद पवार गटानं ज्या गोष्टीचा आधार घेत राष्ट्रवादी पक्षावर दावा केला होता तोच दावा आता त्यांचे पुतणे अजित पवार यांच्याकडून केला गेला. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीच्या फुटीवर निकाल देत राष्ट्रवादीचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला दिलंय. या घटनेमुळं शरद पवारांनी वीस वर्षांपूर्वी जी बाजी जिंकली होती तीच बाजी आज ते हरताना दिसले. संगमा यांचं बंड मोडून काढण्यात शरद पवारांना यश आलं होतं, पण पुतण्याचं बंड मोडण्यात मात्र ते अपयशी ठरले. संगमा आणि अजित पवार प्रकरणात अनेक गोष्टी कॉमन आहेत, तरीही निवडणूक आयोगासमोरील लढाईत शरद पवार हरले असं चित्र आहे. मात्र त्यांच्या आत्ताच्या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.